माजलगाव तालुक्यातील कवडगाव थडी या अ, गावचे ग्रामस्थ आहेत, ते उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या तीन दिवसापासून हे ग्रामस्थ उपोषणाला बसलेले असताना देखील प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे या गावाला पूर्ण पुराने वेढा घेतला होता आणि त्या अ, घराच्या वरी चार ते पाच फूट पाणी असताना देखील अद्यापही या गावचं जे असणारे जे नुकसान आहे त्या नुकसानीचे कसल्याही प्रकारचे पंचनामे करण्यात आलेले नाही. त्यामुळे या नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत नेमकं ग्रामस्थ काय म्हणतायत ते आपण पाहू शकता.
आमचं गाव कवडगाव थडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. इतकी भयानक पूर परिस्थिती आलती की पूर्ण गावाहून पाणी होतं तीन फूट चार फूट कोणाच्या घरावर. अद्यापही कुठलाच आतापासून पंचनामा झालेला नाही. आमची मागणी अशी की गावातील घरांची सरसकट पंचनामे करण्यात यावीत आणि दुसरी गोष्ट अशी की आमचं तात्काळ पूरग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, एवढी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. आमचे संसार उघड्यावर आलेत.